ऐक, काय करू आता? नुसती थंडी वाजून येऊ राहिली, डोकं पण इतकं दुखतंय, अंग बी गरम झालंय. दवाखान्यात जायची इच्छा नाही होऊ राहिली. एवढ्या लांब चालत चालत कशी जाऊ आता? बापरे, आई ग, डोकं तर लय दुखतंय. हा, आई ग, थांब, डॉक्टरला तरी फोन करून बघते. आई ग. हॅलो.
हॅलो.
डॉक्टर साहेब.
हां, बोला, कोण?
उपटे डॉक्टरचा नंबर आहे ना?
हो, उपटे डॉक्टरच.
अहो डॉक्टर साहेब, मी शांता बोलते.
शांता?
अहो शांता आगलावे नाही का?
हो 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 हो, बोला बोला शांताबाई, काय हो?
आत्ता माग 2 महिन्यापूर्वी आले होते पा मी.
हो, आलत्या आलत्या.
ते माझे पाय दुखत होते, ते दाखवायला आले होते.
हां हां.
अहो मी ना आता माझ्या घरी आहे, माझं इतकं अंग दुखू राहिलं, मला आहे ना दवाखान्यापर्यंत यायचीच कॅपॅसिटी नाही आहे.
मग?
मग तेवढं माझ्या घरी येता का?
तुमच्या घरी म्हणजे इडाव नाही येऊ शकत का तुम्ही?
अहो नाही ना, म्हणजे असं चालवणच झाले, नुसते हातपाय गळाले आणि उभंच राहत नाहीये मला न अचानक थंडी वाजून आली नुसती.
हो हो हो, म्हणजे तुम्हाला अशक्तपणा आला.
हा, आता काय माहित कशाने होत आहे ते.
बरं, तुमचं घर कुठं आलं?
अहो माझं घर आहे ना मुरलीधर नगरमध्ये आहे.
हो हो, ते खालती.
हा.
बरं बरं, मग मॅडम येतो बरं का तिथं.
हा, बरं, चालेल चालेल. शांताबाई आगलावे म्हणल्यावर कोणी बी सांगला.
हो, शांताबाई आग लावे तुमचं नाव आहे द्या ना आता आता.
हा, 3 नंबरच्या फ्लॅटमध्ये राहते मी. का गाडी पाठवू तुम्हाला घ्यायला?
नका नका, माझी आहे ना.
बरं बरं, चालेल, या मग.
येतो हां.
हा.
ठीक.
येतोय डॉक्टर. बापरे, तेव्हा झोपूनच राहते आता. लय अंग दुखू राहिलं, नुसतं ठसठसा फुटू राहिलं असं. बापरे. आले वाटतं डॉक्टर. बापरे. आले आले. या ना डॉक्टर साहेब.
तुम्हीच का?
हो, मीच मीच.
काय काय दुखतं तुमचं?
अहो आता काय सांगू तुम्हाला, नुसती अशी थंडी भरली, थडा थडा थंडी वाजून येऊ राहिली, अंगाला नुसता फाना फाना ताप आला आणि तुम्हाला सांगते असं चालवणच झाले.
वातावरण वातावरण तसं आहे.
नाही तर मी तिकडे दवाखान्यात आले असते, तुम्हाला माहिती आहे ना.
हा.
पण मला यायचीच इच्छा नाही. मी इथं झोपले ना तर उठायची इच्छा नाही झाली मला परत.
बरं.
झोपल्या झोपल्याच तुमच्याशी फोनवर बोलले मी.
बरं, चला बरं इड खाटावर चला.
हा. हा.
मॅडम.
हा.
तुमच्या का असं बेड आहे का मोठं?
आहे ना, घरामध्ये ना.
म्हणजे मधल्या खोलीत आहे का?
हा, का बरं?
ते तुम्हाला पालथ उलथ तपासायला लागल.
पालथ उलथ?
हा मग.
म्हणजे काय तपासायचंय?
मग तुमचं पोट, मांग पाठ.
अहो, मग पोटाला आणि पाठीला काहीच होईल नाही डॉक्टर साहेब.
अहो, तपासल्याशिवाय तुम्हाला काहीच कळणार नाही. डॉक्टर तुम्ही कमी आहे?
तुम्ही.
आणि मग ते मलाच कळलं ना, तपासलं तरच नीट व्हाशाल ना मॅडम.
हा, तपासलं तर नीट होईल, पण पोट दुखतच नाहीये ना, पाठ दुखती नाही, पाठ बी दुखत नाहीये माझी. मला थंडी वाजून आली आहे, ताप असा उडउडी भरली अंगामध्ये माझ्या आणि डोकं असं दुखू राहिलं. अबा फाना फाना ताप आलाय.
हो, तो ताप उतरायला मधीच जावं लागेल, तो इड नाही चालणार. मी कसं काय चालू राहिले एवढ्या एवढ्या जाग्यात तुम्हाला मी तपासू कसं? तुम्ही तर या गैवारांना नाही, या गै नाही, तुम्हाला इंजेक्शन द्यावं लागेल कमरेवर.
हा का? अरे बापरे, असं आहे का?
मग. हा.
बरं बरं, चला मग मधी.
चला मधी.
या ना डॉक्टर. अरे बापरे.
अहो, इड तर खूप मोठी जागा आहे मग.
अहो, इथं जागा आहे, पण म्हणले तिथलं तिथं पटकन बसून घेतलं असतं चेक करून.
अहो, तिथे एवढीच जागा, तिथे यांगून हलता नाही येणार, असं नाही होणार. हा बाई.
हा.
पडा टापक्यान.
बरं बरं. आई आई ग, आई ग.
गागू नका, असे वा.
हा.
असे झोपा.
हा.
थांबा, तुम्हाला एक उशी देतो.
डॉक्टर साहेब.
घ्या घ्या, डोक्याखाली घ्या ही.
आई ग, लय डोकं दुखतंय बरं का, लवकर मला बरं करा हो. अहो, काय करू राहिले डॉक्टर साहेब?
थांबा, तसं दादा.
हा.
तसंच दादा.
अहो डॉक्टर साहेब, अहो हे तुमच्या कानात घाला.
हा. म्हणजे हे तुमच्या कानात घातलं का?
हा.
<laughs> बरं, सॉरी सॉरी सॉरी, चुकून झालं, चुकून झालं.
बर बर.
श्वास वर वाढा.
अहो, खाली सोडू का नको? अहो डॉक्टर साहेब, सोडायला सांगा ना, मरल ना मी.
सोडा सोडा. बा करा.
हा.
जीभ दाखवा. डोळे मोठाले करा.
डोकं यांग त्यांग करा, यांग करा. बस बस. तुम्हाला काय होतं?
काय होतंय?
हा.
मग एवढ्या वेळ तुम्ही काय करीत होते?
अहो, आम्ही तपासलं तर त्याच्यात काय दाखिना.
डोळे मोठे करा करा, तोंड वासवा, जीभ वासवा आणि आता मला डॉक्टर तुम्ही आहे का मी आहे?
अहो, डॉक्टर मीच आहे, सांगतोय तुम्हाला. तुम्हाला जेवण जातं का?
अहो, मला जेवण जाते, जेवणाचा काही प्रॉब्लेम नाही डॉक्टर साहेब. मला थंडी वाजून आली, ताप आलाय, डोकं खूप माझं दुखू राहिलेलं आहे.
मग तुम्हाला मी ना गोळी देतो.
हा.
गोळी.
बर.
थंडी तापाची.
हा, द्या ना मग.
हा, मग मग उतरून जाईल.
बर बर, चालेल.
हा बर का, इकून तर चेक झाला आता.
हा, आता आता म्हणजे?
आता मी बरोबर करतो.
हा, डॉक्टर साहेब काय करू राहिले?
अहो, यांगून राहिलो.
या अंगून?
हा, काम करा.
हा.
पालथ झोपा.
पालथ?
हम्म.
पालथ काय, मला मागून काहीच दुखत नाही मला.
अहो डॉक्टर मी आहे का तुम्ही आहे? का पालथ झोपा.
पालथ का?
मागून करायला लागल.
करायला लागेल मागून म्हणजे?
हा, मागून चेक करायला लागल.
अहो, मागून काहीच दुखत नाही माझं, सगळं पुढूनच दुखतंय.
मॅडम, डॉक्टर तुम्ही का मी आहे?
बाई, काही डॉक्टरनी बितावलं बाई.
झोपा पालथ.
मगाशी म्हण तोंड वासव, जीभ बाहेर काढा, डोळे वासवा आणि आता पालथ पडा म्हणतोय काय? अहो डॉक्टर साहेब, माझं पाठी मागून काही दुखतच नाही तर काय फायदा काय पालथ पडून?
पडा तुम्ही पडा. सांगितलं तेवढं ऐकावं, मला उशीर झाला. लय पेशंट वाट पाहत्या, पडा ना टापक्या.
पडा.
म्हणजे पालथ झोपा.
बर बर.
झोपल्या?
हा.
करू सुरुवात.
काय?
तपासायला.
हा, करा ना. लवकर बरं करा हो डॉक्टर साहेब मला.
वशाल.
बया, मला तर लय मोठा आजार. हा डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब.
पाहतो. आता उठून बसा. आता आहे ना.
हा.
उताना पडा.
काय उताना पडा?
उताना पडा.
डॉक्टर साहेब, काय तुमची भाषा आहे गलिच्छ? काय पालथ पडा न उताना पडा, काय चाललंय नेमकं?
अहो मॅडम, डॉक्टर आहे मी.
मग तुम्हाला इकडे त्याच्यासाठी बोलावलं ना बरं काय.
आता तुम्ही उठून बसल्या.
हा.
आता तुम्हाला मी एक गोळी देतो.
मग द्या ना लवकर.
हा, ती गोळी तुम्ही लगेच घ्यायची.
बर.
हा, तुमचा थंडी ताप उतरून जाईल, तुम्ही टनाटन होणार.
चालेल चालेल.
हा, आता गोळी थांबा, बॅग मध्ये राहिली.
बॅग कुठे आहे तुमची?
ही काय बॅग तिकडे ठेवली.
बरं बरं, आणा मग.
ठीक आहे, उठूनच बसा.
हा आई, काय हा डॉक्टर आहे? हा पालथं पडान, उतानं पडान आणि बॅगमध्ये गोळी राहिली. हा मग तू इकडं आला का आला जख मारायला? बाई काय डॉक्टर आहे, काय डोक्याला ताण झाला मावाला. बरं जाऊ दे बाई, पाहते एवढी गोळी घेऊन. एक तर मला ना चालवत नाही, लय अशक्तपणा आलाय आणि जायची ताकद नाही. आलाय इथपर्यंत तेच भाग्य आहे. घेते आता गोळी. गेलाय गोळी आणायला. डॉक्टर साहेब, कुठं बॅग ठेवली तुम्ही?
हो आहे, आलो आलो आलो. घ्या, थांबा, हे पाणी.
हा.
दादा, ही एक गोळी.
बरं वाटेल ना पण मला?
हो.
आई ग, नुसतं अंग असं गरम जळू राहिलं डॉक्टर साहेब.
गरम म्हणजे तुम्हाला थंडी ताप जास्त आहे.
हा.
आता तुम्ही ना पडून घ्या.
बरं बरं.
हं?
झोपू का मग मी?
झोपा बिंदास.
मग तुम्ही?
तुम्हाला झोप लागोस तुम्ही बसतो तुमच्या उशाला.
असं करते का?
हो.
हा, म्हणजे परत समजा नाही थोडा ताप उतरला तर मग दुसरी गोळी.
दुसरी बर का.
हा.
5 मिनिटं पाहतो, नाही तुमचा ताप उतरला तर मी दुसरी गोळी देतो.
असं करते का?
हा, नाही तर माझं सलाईन लावितो.
तुमचं सलाईन?
सलाईन म्हणजे मी आणेल बॅगेत ते सलाईन.
हा का?
हम्म.
बरं बरं.
झोपा.
पण मला तर आता नुसती झोप येऊ राहिली हो डॉक्टर साहेब.
अहो, मग झोप येणारच ना. ती ती गोळी पॉवरफुल आहे. तुमच्या अंगात जरजर आहे ना, ती जरजर उतरायसाठी ती पॉवरफुल गोळी राहणारच.
हा. हा का?
हा.
झोपू का मग?
झोपा.
बरं बरं. अरे बापरे, लय डोकं दुखतंय.
हा.
हा.
तुमच्या मी आता पांघरून टाकीतो.
हा, टाका टाका डॉक्टर साहेब, लय थंडी वाजून आली.
म्हणजे मग तुमची थंडी जाईल.
हा.
झोपा झोपा.
डॉक्टर साहेब, किती वेळात मला बरं वाटेल हो?
हा. हा. थोड्या वेळात उतरल तुमचं ताप आणि तो अशाल तुम्ही.
हा का?
हम्म.
बरं बरं.
शांताबाई आता हा झोपली, फुल झोप लागली तिला. तर मी सुद्धा गोळीच अशी दिली का तिला झोपाची गोळी दिली. आता बरं ही बाई लई मोठ्या घराण्यातली दिसती. हिच्या घरात काय काय आहे त्या कपाटात पाहतो आणि सगळं गुंडाळून होई पळून जातो. आता थांब, झोप तू झोप. जवळ त्या गोळीची पावर उतरत नाही तर शांताबाई उठत नाही. हा, झोपून जाय, झोपून जाय.
बाबा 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 बाबा, किती सोनं आहे, किती पैसे या शांताबाईच्या घरात. आता उपटे डॉक्टरची चांदीच घे भरून सगळं पिसोडी. हे असंच राहू दे उघड. हा. भागो. हम्म, झोपेल अजून. अजून तिची काही गुंगी उतरली नाही झोपेची. झोप झोप.
कपाट कोणी उघडलं? ते डॉक्टर तपासायला आले होते, कुठं गेले ते? तर म्हणे मी इथंच बसतो, तुम्हाला बरं वाटच तर, नाही तर दुसरी गोळी देतो. बापरे बापरे, दागिने, पैसे. याच्यातले पण पैसे गायब. म्हणजे तो डॉक्टर, तो चोर. म्हणजे डॉक्टर कसा चोर असू शकतो? म्हणजे त्यांनी मला झोपेची गोळी दिली वाटतं, मला झोपून ठेवलं आणि माझे सगळे डागदागिने पैसे अडके घेऊन फरार होऊन गेला. बापरे, काय करू आता? मला जाग पण नाही आली परत त्याच्यानंतर. आता कसं शोध घेऊ याचा मी? फोन नंबर आहे पण आता फोन फोन करून काय फायदा आहे आता? कुठं शोधू आता मी? बापरे, त्याचा पहिला दवाखाना मला माहित होता, पण नंतरचा दवाखाना मला माहीतच नाही. बापरे, म्हणजे या डॉक्टरनी तपासायला आला, घरी बोलावलं आणि हा मला चुना लावून गेला. माझे डागडागिने पैसा अडका घेऊन गेला. काय करू आता?
देवा, कशी मी भोळी फसले. दवाखान्यातच गेले असते चेक करायला तर बरं झालं असतं. उगाच घरी बोलावलं त्या उपट्या डॉक्टरला, त्यांनी तर पार मार डागडागिने सगळं उपटून नेलं. हा, नावच मेल्याचं उपटे. हा, भाड खाऊ मेला, खुशाल दागिने आणि पैसा घेऊन गेलाय. लाज नाही वाटत याला? बरं बरं, पण त्याला म्हणा मी बी शांताबाई आग लावे लाविते ना, आता जाऊन पोलीस स्टेशनला कंप्लेंटच देते आणि याला पाताळातून शोधून काढते. आता त्याला असं वाटत असेल मी तपासायला गेलो आणि बरं चोरी करून आलो एवढा पैसा अडका डागदागिने, मी सोडील का? चाल, मी आता पोलीस स्टेशनला जाते, माझे दागिने मिळवितेच मी.